हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे.
चला आपला चिकन झालेला आहे.
आज मी बनवणार आहे चिकन
हे बघा, मस्तपैकी अशी तरी पण आलेली आहे.
तो मटका चिकन.
तर आता आपण त्याच्यामध्ये गरम करणार आहोत.
तर हे बघा, मी मटका घेतलेला आहे साफ धुवून. तर चला आता आपल्याला मटक्यामध्ये चिकन बनवायचं आहे. तर पहिला तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला तर आता आपल्याला मटका चिकन बनवायचं आहे. तर चला आता आपण चालू करूया गॅस. आणि हे बघा, एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टॅमॅटो कापून घेतलेला आहे. हे बघा, एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टॅमॅटो कापून घेतलेला आहे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चिकन घेतलेलं आहे पाव किलो आणि आपले लागणारे सर्व मसाले घेतलेले आहेत. तर चला आता आपला मटका गरम झालेला आहे थोडासा. आज मटक्याचा बेत आहे आपल्या. मटका वगैरे इथे सुरतमध्ये भेटत नाही, मी गावावरून आणला होता. तर चला हे बघा, आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. तेल टाकूया आपण जरा. हे बघा, अद्रक लसूण पेस्ट घ्यायची आपल्याला. चला तर हे बघा, आता आपल्याला कांदा आपला लाल करून घ्यायचा आहे मटक्यामध्ये. हे बघा, आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. कांदा लाल घेतले झालेला आहे, लसूण टाकायचे आहे. मस्तपैकी असं लाल करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी असं झालेलं आहे लाल. चला तर एक चमचा आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे.
आता झालेलं आहे. अद्रक लसूणचा कच्चापणा गेला पाहिजे. एकदम भारी आहे, मस्तपैकी असं. एकदा बनवाल तर बोट चाटून खाल असा आपला चिकन होतो मटक्यामध्ये. तर चला आता आपल्याला 1 चमची हळद टाकायची आहे, 1 चमची तिखट मसाला आपल्याला टाकायचा आहे, धना पावडर टाकायचा आहे 1 चमची, 1 चमची काश्मीरी मिरची पावडर टाकायचं आहे. तर चला आता आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं मस्तपैकी असं. तर हे बघा मिक्सरला लावून घेता तो मसाला टाकते आता मी. तिथं तुम्हाला दाखवलेली आहे मसाल्याची. तर चला एक मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं. तर चला आता आपल्याला चिकन टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा असं. भारी असं झालेलं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. थोडंसं पाणी टाकायचं आहे. सुका बनवायचा आहे आपल्याला, रस्सावाला नाही बनवायचा आहे. शिजण्यासाठी मी पाणी टाकलेलं आहे मस्तपैकी असं.
आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे याच्यावरती. हे बघा, चला आता आपल्याला हे बघा चिकन मसाला टाकायचा आहे, मटन मसाला. हे बघा मस्त की असा उकळी आलेली आहे. हे बघा असा भारी मटका चिकन. चला आता आपल्याला झाकण ठेवूया चांगलं. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूबचं नाव आहे SK official 5788. तर तुम्ही कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि माझी रेसिपी आवडली असली तर कमेंट करून सांगा कशी झालेली आहे ती. एकदम मस्त आहे मटका चिकन. तर हे बघा बनवलेलं आहे. आता तुम्ही पण बनवा तुमच्या घरी. आम्ही कोकणामधून हा आणलेला आहे मटका, खास चिकन बनवण्यासाठी. तर चला तर मग जय सद्गुरू.